स्वागत. परीक्षांच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी येते. CBSE आपल्या बोर्ड परीक्षा आयोजित करेल. तारखा आणि स्वरूप 1 जून पासून जाहीर केलं जाईल. राज्यांना मात्र बोर्ड परीक्षा घ्यावी की नाही हे राज्यांना ठरवू देण्याचे निर्णय आज केंद्र सरकारनं घेतलेले आहेत. त्यामुळे परीक्षांचा घोळ जो सध्या सुरू आहे त्या घोळावर आता बोर्डाच्या परीक्षांबद्दलचा निर्णय राज्य सरकार आणि केंद्रीय परीक्षांबद्दलचा जो निर्णय आहे तो केंद्र सरकार आता घेणार आहे आणि तारीख स्वरूप 1 जून पासून जाहीर केलं जाणार असल्याचं सुद्धा आज स्पष्ट करण्यात आलेलं आहे. परीक्षांचं नेमकं काय करायचं याच्याबद्दलचं मंथन आज दिल्लीत करण्यात आलं. सर्व राज्यांच्या सोबत याच्याबद्दलची बैठक झाली आणि यात विविध राज्यांनी आपापली भूमिका मांडल्याचं कळतंय. बहुतांश राज्यांनी 12वीची परीक्षा न घेण्याबद्दलचीच भूमिका घेतल्याची सुद्धा माहिती समोर आली आणि अनेक राज्यांनी अशी भूमिका घेतल्याच्या नंतर आता बोर्ड परीक्षांचा निर्णय राज्यांवर टाकलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला CBSEचा जो निर्णय तो 1 जूनच्या दिवशी जाहीर होईल असं कळतंय. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, आजच्या या महामंथनातून नेमकं काय समोर आलं?
दोन महत्वाचे निर्णय केंद्र सरकारने घेतल्याची माहिती पुढे आलेली आहे. एक तर CBSEच्या ज्या बोर्ड परीक्षा आहे, ज्याला 12वीची परीक्षा आहे, ती आयोजित करणार आहे आणि त्या संदर्भातल्या तारखा कशा असेल, कुठल्या कुठल्या विषयांची परीक्षा होईल याचं स्वरूप आणि तारीख येत्या 1 तारखेला जाहीर होईल, म्हणजे येत्या 1 जून रोजी जाहीर होईल.
बर,
राज्यांनी बोर्ड परीक्षा घ्यावी की नाही हे राज्यांना ठरवू द्या, अशा प्रकारचा निर्णय आजच्या बैठकीत केंद्र सरकारने घेतला आहे. कारण की काही राज्यांनी या परीक्षांना विरोध केलेला आहे, महाराष्ट्र असो, दिल्ली असो. पण दिल्लीमध्ये संपूर्ण प्रदेशामध्ये जर बघितलं तर CBSEच्या शाळा आहे.
हां
महाराष्ट्रामध्ये जर हायर सेकंडरी बोर्डच्या एक्झाम होतात ज्या 12वीच्या असतात, पण त्या संदर्भात राज्य सरकार निर्णय घेईल. पण महत्वाचं म्हणजे बहुतांश राज्य सरकारने म्हटलं काही विषयांच्या परीक्षा घ्याव्या आणि इतर परीक्षा ज्या आहेत, ज्या प्री बोर्ड एक्झाम झालेल्या आहेत त्याच्या आधारावरती ते मूल्यांकन करावं. पण आता केंद्र सरकारने संपूर्णपणे जो चेंडू आहे तो राज्य सरकारच्याच कोर्टात टाकलेला आहे.
हां,
मात्र CBSEच्या परीक्षेचा निर्णय येत्या 1 जूनला जाहीर होईल आणि तारखा देखील जाहीर होईल.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.